15-20 मिनिटापूर्वी या ऊसाला आग लागली आणि आपण पाहतोय 15 ते 20 मिनिटामध्ये 1 एकर ऊसाचं क्षेत्र आता जळून खाक झालेलं आहे. या बाजूला ते विजलं पण आहे, त्या बाजूला अजून आता जे शेवटचा भाग आहे तिथं आग चालू आहे. आणि या पक्ष्यांमुळं अशा ह्या तारा एकमेकाला चिटकून ही आग लागलेली आहे, असं येथील स्थानिक शेतकरी ज्यांनी पाहिलेले आहे स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्या शेजारचा ऊस वाचवण्याचा आता प्रयत्न चालू आहे. याच ऊसाच्या शेजारी असलेलं क्षेत्र वाचवण्याचा मात्र प्रयत्न चालू आहे आता येथील शेतकऱ्यांचा, शेजारच्या शेतकऱ्यांचा.
बोर्ड नाही घेतली सगळं.
मी जाऊता नाही यायचा.
वीज व्हायला जमणार, ऐक ना, हिला जर पोळी पाडली ना आपण तर कमी कमी वाचतं ना पोळी अशी जाईल.
मुंबईला.
ए, हे ना कोयता ना, कोयता कुठे आहे? कोयता ते जरा हे पाडून टाकू जरा. तू मयूरकडे बघ. तू कुठे गेलाय?
थोडा तोडा, मध्ये जाऊन, मध्ये जाऊन तोडा.
कोणाचा आहे ऊस?
माझा.
काय नाव तुमचं?
दत्तात्रय गणपती यंदे.
कशामुळे आग लागली ऊसाला?
हा.
कशामुळे आग लागली?
काय ना हो, काय आता मी पाहिलं.
मग आता घरी कोण नाही का मोठं?
हा.
पोरं बिरं कुठे आहेत पोरं?
पोरं का बाहेर गेले.
मग आता हे वीज व्हायला बाकीचं पेटणं किती क्षेत्र आहे?
आता कसं काय? 1 एकर.
1 एकर आहे. त्याच्यामध्ये काय ड्रीप वगैरे आहे का?
हा.
लाईन आहे काही, पाईपलाईन वगैरे?
पाईपलाईन आहे, खालून आहे.
ते तिथं नेहमी लागत आहे.
हा.
ते कावळा डबल कावळा बसला ना, अशी तार आहे
हा.
तिथं आर्थिंग जवळ आहे ना आर्थिंग.
ना, वर कावळा बसला का असं चिटकतो लगेच.
हा.
ते आर्थिंग ठिंगणी पडली त्या खांबळ्यापाशी, मी इथंच बसून आहे.
ते नेहमी होत
पक्ष्यांमुळे होते.
हा.
पक्ष्यांमुळं, ते नेहमी होतंय, आता नाही नेहमी होतंय ते. पण कसं आज ते जास्त पडल्यामुळं पटकन पेटलं.
काढायला तोडणीला आलेला ऊस आहे ना.
हा, तरी हवा नाही म्हणून शांत आहे, नाही तर इकडं हे झालं.
हा ना, इकडं बरंच क्षेत्र सगळं ऊसाचंच आहे.
हा,
तिकडं आता ते गेलेत लोक तोडायला त्या बाजूने.
ते तिथं थोडस ते खाली आहे ना,
ते ते मंदिर आहे ना, तिथं
ते वाचलं.
ऊस आहे
हा.
गेलेत तोडायला.
तिथं थोडासा आहे ना ऊस आहे एवढा.
रवीचा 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 ऊस आहे तिथं.
हा, त्या बाजूने रवीचा ऊस आहे, रवीचा आहे आणि पप्याचा गेला तिथून नाही का
बघ, काळं काळं कुळकुळीत झाले बघ.
हा, पप्याचा कुठे गेला? इथं इथं येत आहे मनेचा ऊस आहे त्याच्या बाजूला.
तो बारका ऊस. हा, ते त्या बाजूला आहे, ते गेला ना एरीपर्यंत. ठीक आहे.
आता यायला गेला आता तुला थांबत आहे.
मग कटिंग नाही होत ना नंबर आल्यावर?
कटिंग नाही व्हायची एवढं.
म्हणजे तिकडे
तिकडे खाली नाही जायचं तिकडं.
पण त्याचं वजन वजन कमी होतच असेल ना पेटला म्हणल्यावर.
गेलेत ना थोडा थोडाफार होणार ना आता, पाणी शेवट गरमीने पाणी घेत होणार ना.
हा.
वजन ते पेटलं म्हणजे सारे होते ना, पाणी उतरत त्याचं.
आणि हे उद्या जर गेला तर ठीक, नाही तर मग परत
तसं वजन वाढतंय उलट.
उद्या जर नाही गेला ना
हा, मग घटणार.
ते रस हे होतं ना,
हम्म.
मग घटणार. उद्या जर गेला सकाळचा मग नाही
हम्म.
मग काय नाही प्रॉब्लेम होणार.
घटणार.
घटत नाही का वजन?
नाही नाही, अजिबात नाही घटत.
आणि मग ते तापलं ना उद्या दिवसभर तर मग ते चालू होतं.
मग
मग ते आता तुम्ही हे पाठवणार कोणाकडं, सांगणार कोणाला?
ते कारखान्याचे गट ऑफिसला त्यांना सांगितलं ते येतात ना गाड्या घेऊन.
कारखान्याच्या ते येतात, ते घेऊन. आता उद्या सकाळी गाड्या येतील त्यांना.
सांगितलं का त्यांना?
हा,
हा, त्यांनी कळवलं असेल लगेच.
त्या बाबांचं आहे का कोणी इथं सांगणार? ते ते म्हणले पोरं बाहेर आहेत म्हटले ना.
आहे त्यांचा पोरगा त्यांचा मुलगा कारखान्यात कामाला होता ना.
तो वॉचमॅन होता, तो कुठेतरी लग्नाला गेला असं
हा हा
अच्छा अच्छा, हां हां.
येतील आता ते. दोन लाईन आहेत, ही एक लाईन आहे त्या मंदिराकडून एक लाईन आहे, अशी
हा, आणि
हम्म.
दोन लाईन आहे तिथं, अशा दोन्ही लाईन त्या खांबळ्यावरती.
तिकडे एक लाईट गेली.
हम्म.
मग ते लगेच दिसलं नाही इथं सामने.
पाखरं उडाली ना तसाच ठिणगेच पडला खाली.
हा.
हा, पाडलं.
अच्छा.
ते टाकली वायर एकूण ना. अहो त्याला काय आता?
हे आता हे नवीनच कारण समजतंय, नाही तर दरवेळेस आपलं शॉर्ट सर्किट शॉर्ट सर्किट असं
हा.
हा,
चालू.
शॉर्टकट नाही, हे असा प्रॉब्लेम होतो.
असंच चालू, असा प्रॉब्लेम होतो.
पण ते काय कोण मनाव घेते नाही काही.
मला नाही घेते.
वायरमॅन म्हणा नाही यांनीच काहीतरी केलं असेल, कोणी काय केलं असेल.
हा, बघा इथे इथे नाही, इथं इथे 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 मोठा जोड आहे, आंबा आहे ना, तिथे सुद्धा मोठा जोड आहे.
हम्म.
कधी कधी असं झालं ना का मग ते हे होतं, मग ते वायरी नाही हे करून घेणार कधी.
हम्म. टाईट करून घ्यायला पाहिजेत वायरी.
नाही नाही नाही, ते काय नाही करणार.
हा, वायर.
इजलं तर बरं होईल, नाही तर खाली ऊसच आहे, खाली दोन्ही तिन्ही ऊसच आहे.
पाणी शिकलं ना म्हणा फालतू.
हा ना, असे सलग क्षेत्र आहे ना सगळं.
हे बघ आमच्या याड्या किती पळाच्या त्या पोरांबरोबर.
पटाचे अख्खा ऊसांचं. ह्या बाबांचा ऊस आहे.
हा, बाबांना भेटतो ना.
लय जवळ नको जाऊ बाई.
ते इजलं म्हणजे बरं होईल.
हम्म.
आहे तिथं माणसं आहे, इकडून पेटून
खाली बसलं मग वांदा होईल,
ते ना.
दिलंय त्यांनी, इकडून पेटले, इकडून पेट
खाल्ला ऊस जळेल.
लाईट पण गेली असेल याच्यामुळे ना. अरे बापरे, वाढत चाललंय ते.
नाही झालं आता ते कोपऱ्यात झालं का तेवढं घेतलं. आता उद्या येईन कारखाना.